सुरशे, आज काय स्पेशल?
आज मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय. कसली मच्छी आहे रे अथर्व?
सुरमई. अर्ध जाणार फ्रायसाठी आणि अर्ध जाणार कालवणसाठी.
सुरमई. सुरमई फ्राय आणि रस्सा.
हे रशासाठी.
रश्श्यासाठी मुंडकी ठेवलेली आहेत आणि हे सुरमई फ्रायसाठी आहे. आणि सुरशीने आज मस्त फ्राय करून दे सुरशे. इथं रश्श्यासाठी कढई तयार आहे. रस्साला उकळी घेतलेला आहे, फक्त त्यात मुंडकी सोडायची. हे रश्श्यामध्ये गेलेले आहेत मुंडकी, फक्त मुंडक्यांचा रस्सा करायचा आहे तोंडाला चव येण्यासाठी. आणि याचा होणार आहे फ्राय.
फ्राय.
फ्राय रेडी झालंय, कालवण पण इथं रेडी होतंय. आणि सुरशे, आता ताट लावायला घे पटकन, चल.
हे आहे का तयार? कसं झालंय सांगा. फ्राय केलेलं आणि कालवण.
ताट तर तयार झालंय, केलेलं आहे. आणि हे इथं फ्राय, मस्त फ्राय दिसतंय. चव बघू कशी लागते आता याची. कुरकुरीत तळलेलं आहे एकदम. हम्म. हम्म. एकदम मस्त आहे. रस्सा पण ट्राय करून बघू. एवढं जबरदस्त झालं ना. सकाळी आमच्या येता येता मच्छी घेऊन आलो होतो कामावरून येताना. दोन सुरमई भेटल्या होत्या, दोन. आणि दोन सुरमई आल्या होत्या, थोडी मच्छी कमी भेटली होती म्हणून नुसता हे बघा, नुसतं डोक्यांचं कालवण केलंय नुसतं चवीसाठी. आणि हे फ्राय, इथं काकडी पण आहे, हम्म, कांदा आहे, टमाटर आहे. आता मस्तपैकी या जेवणाचा आनंद घेतो. तोपर्यंत तुम्ही हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.